हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये सोन्याच्या सुईधागा कानातल्यांचे नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल डिझाईनचे सोन्याचे सुईधागा कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. या कानातल्यांची खासियत म्हणजे टॉपसारखे नसून या कानातल्यांना लटकनसारखे पॅटर्न असते, ज्यामुळे चेहऱ्याला चांगला लुक येतो, चेहरा उठून दिसतो. सुईधागा कानातले साडी, ड्रेस, सूट अगदी कशावरही शोभून दिसतात. या कानातल्यांमध्ये एकापेक्षा एक सुंदर प्रकार तुम्हाला पाहायला मिळतात. 2 ते 3 ग्रॅम सोन्यात तुम्ही असे कानातले बनवून घेऊ शकता. गोलाकार किंवा त्रिकोणी पॅटर्न तुम्हाला यामध्ये निवडता येईल. खालचा भाग जास्त लांब नको असेल तर तुम्ही अशी डिझाईन निवडू शकता. सध्या सोन्यात स्टोन लावून वापरण्याची फॅशन बरीच दिसून येते. तुम्ही गोल्ड आणि सोन्याच्या कॉम्बिनेशनने डिझाईन केलेले असे कानातलेही घालू शकता. जर तुम्हाला जास्त लांब कानातले घालायला आवडत नसतील तर तुम्ही यात हार्ट शेप डिझाईन ट्राय करू शकता, लीफ डिझाईन ट्राय करू शकता. लॉंग पॅटर्नमध्येही 3 लेअर, 2 लेअर असे छान छान प्रकार यामध्ये पाहायला मिळतात. अतिशय सुंदर, आकर्षक आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या अशाच इयरिंग्ज मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. यातील जर तुम्हाला एखादी डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. असे सुईधागा कानातले घातल्यावर तुम्ही मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी नक्कीच दिसाल. तर मैत्रिणींनो, तुम्ही नवीन सोन्याचे कानातले बनवून घेण्याचा विचार करत असाल तर अशा एका डिझाईनची सुईधागा पॅटर्नमध्ये तुम्ही इयरिंग्स बनवून घ्या. खूपच सुंदर या इयरिंग्स दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.